गेल्या काही दिवसांपूर्वी एक निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार NEP म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार तृतीय भाषा म्हणून हिंदी शिकवण्याची सक्ती असणार होती किंवा तशी अनिवार्यता असणार होती. पण त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, काँग्रेस आणि इतर पक्षांनी विरोध केला. त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं आम्ही ही अनिवार्यता काढून टाकू, हा GR मागे घेऊ असं सांगितलं. म्हणजे दादा भुसे यांनी तसं तोंडी सांगितलं होतं, मात्र सरकारने त्याचा GR काढला नाही. पण आता एक शुद्धीपत्र काढण्यात आलं. त्या शुद्धीपत्रकातून फक्त अनिवार्य हा शब्द काढण्यात आला. म्हणजे तो GR होता त्याला अनिवार्यता हा शब्द हटून समोर तशाच तसा ठेवण्यात आला. आता मुद्दा असा आहे की अनिवार्य हा शब्द काढल्यानं हिंदी भाषा जी मराठीवरती लादली जाते किंवा तिसऱ्या भाषेची गरज असं सांगितलं जात असलं तरी ती पहिलीपासून शिकवण्याची खरंच काही गरज आहे का, हा मोठा प्रश्नच आहे. नव्या GR नुसार तर त्याची सक्ती किंवा अनिवार्यता नसताना सुद्धा त्याची अनिवार्यता राहणार आहे असं दिसतंय. म्हणजे ते असं की तिसरी भाषा शिकवणं इथं कंपल्सरी आहे. मग हिंदी नसेल शिकायची तर तुम्ही इतर कुठलीही भाषा शिकू शकता, पण त्यासाठी तुम्हाला 20 विद्यार्थी लागतील. म्हणजे तामिळ, कानडी, मल्याळम किंवा इतर भाषा शिकायची असेल तर 20 विद्यार्थी लागतील. त्यापेक्षा कमी संख्या असेल तर ऑनलाईन भाषा शिकवण्यात येईल असं सांगण्यात आलं असलं तर ते किती वास्तविक आहे याबद्दल देखील शंका उपस्थित केली जाते. म्हणजे एकंदरीत शेवटी तिसरी भाषा म्हणून हिंदीच निवडावी लागेल. त्याचा परिणाम म्हणजे जी दुसरी भाषा शिकण्याची विद्यार्थ्याला आवड आहे त्याची शक्यता शून्य होते. हाच मुद्दा आपण दक्षिण भारतात देखील काही दिवसांपूर्वी पाहिला, तिथे देखील हा मुद्दा पेटला होता आणि आता तो महाराष्ट्रात देखील पेटतो आहे. पण असा निर्णय घेऊन भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा Devendra Fadnavis म्हणा, महाराष्ट्रात काही नवीन राजकारण खेळत आहेत का, याच्या पाठीमागे त्यांचा काही वेगळा डाव आहे का, असा प्रश्न देखील विचारला जातोय. आणि या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. आता साधारणपणे जेव्हापासून भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे तेव्हापासून भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक निर्णयापाठीमागे काही ना काही ठोस कारण असतं. विशेष म्हणजे एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याचा त्यांचा डाव देखील या निर्णयामागे असल्याचं बोलले जाते. पहिली गोष्ट म्हणजे हिंदीची सक्ती जर महाराष्ट्रात सरकार करत आहे असं वातावरण निर्माण झाले आणि आता या वातावरणामध्ये सगळ्यात जास्त केंद्रस्थानावर आलेले नेते म्हणजे राज ठाकरे. म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर ज्या पद्धतीने राज ठाकरे विरोध करतायत, अर्थात तो विरोध चांगलाच आहे, पण त्यामुळे राज ठाकरे यांच्या वजन जनसामान्यांमध्ये देखील आपसूक मोठं होणार आहे आणि त्यातल्या त्यात मुंबईच्या राजकारणात तर याचा मोठा सकारात्मक प्रभाव पडू शकतो. आता जर मुंबईच्या राजकारणात सध्याच्या स्थितीमध्ये राज ठाकरे यांची ताकद वाढली तर त्याचा सगळ्यात मोठा फटका हा भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. म्हणजे असं की काही दिवसांपूर्वी एका हॉटेलमध्ये Devendra Fadnavis आणि राज ठाकरे यांची भेट झाली होती. अर्थात त्या भेटीमागे काय कारण होतं ते पुढं आलं नाही. पण आता उद्धव ठाकरे यांचं मुंबईत वर्चस्व कमी करण्यासाठी त्यांना पर्याय म्हणून राज ठाकरे हे एकमेव नेते आहेत. त्याच राज ठाकरे यांना वातावरण तयार करू द्यायचं, त्यांना शक्ती द्यायची आणि मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा मोठं करायचं, हा भारतीय जनता पक्षाचा डाव यामध्ये असू शकतो. याचा दुसरा एक असा मुद्दा असू शकतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपा यांचं हिंदू, हिंदुत्व, हिंदुस्तान आणि हिंदी असं एक तत्वज्ञान आहे. त्यानुसार उत्तर भारतात जशी हिंदी बोलली जाते तशीच भारतभर हिंदीचा प्रभाव असावा, म्हणजे एक देश एक भाषा अशा संदर्भातलं एक गणित तयार व्हावं म्हणून देखील भारतीय जनता पक्षाचे प्रयत्न असू शकतात.
आणि त्याचा प्रयत्नाचा परिणाम कदाचित या नियमाच्या माध्यमातून महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात हिंदी भाषिक लोक राहतात. मुंबई महानगरपालिकेत देखील या हिंदी भाषिकांची मतं अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत. त्यामुळे हिंदी भाषेचं हे धोरण जर महाराष्ट्रात आलं तर अर्थात ते उत्तर भारतातील नागरिकांसाठी एक संधी देखील असणार आहे. म्हणून हिंदी भाषिक मतदारसंघ आपल्याकडे आकर्षित करण्याचा एक डाव भाजपचा असू शकतो. म्हणजे यातलं गणित जर आपण लक्षपूर्वक पाहिलं तर आपल्याला ध्यानात येईल की एकीकडे हिंदी भाषिकांना भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित करणं आणि दुसरीकडे नाराज झालेले मराठी मतदार राज ठाकरे यांच्याकडे वळवणं. End of the day Bharatiya Janata Paksha आणि राज ठाकरे यांची युती होणार, म्हणजे विरोधात जाणारी मतं आणि आपल्याकडे येणारी मतं ही एकाच ठिकाणी आणायची, या देखील पाठीमागे मास्टर प्लॅन भारतीय जनता पक्षाचा असू शकतो. यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा चर्चा करण्यासारखा आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा. सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेत आपली किती मोठी ताकद असणार आहे हे अप्रत्यक्षरित्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे अमित शहा यांची भेट घेऊन त्यांनी जवळपास 107 जागा मागितली असल्याची चर्चा होती. अशा परिस्थितीत आता शासनाने काढलेला हा GR आपण जर पाहिला तर या GR संदर्भात विरोधी पक्ष कणखर भूमिका मांडत आहेत, पण एकनाथ शिंदे मात्र यावर अपेक्षितपणे भूमिका मांडत नाहीयेत. विशेष म्हणजे मुळातच शिवसेनेचा उगम हा मराठी मुद्द्यावर झालेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांची विचारपद्धती ही मराठी या मुद्द्यावरच आधारित होती. शिवसेनेचं राजकारण देखील मराठी मुद्द्यावरच आहे. आणि आता खरी Shivsena कोणती हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होत असताना एकनाथ शिंदे यांनी मुद्द्यासंदर्भात शांत राहणं हे एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत चिंतेची गोष्ट आहे. म्हणजे आज जर ते शांत राहिले तर उद्या मनपा निवडणुकीत ते मतं मागण्यासाठी कोणता मुद्दा घेऊन लोकांपुढे जातील, मराठी संदर्भात लोकांना काय उत्तर देतील, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांची देखील मोठी गोची केली असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे शैक्षणिक खातं देखील एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्याकडे आहे, म्हणजे दादा भुसे यांच्याकडे आहे. त्यामुळे यावर जी काही टीका होणार आहे, जे काही प्रश्न उपस्थित होणार आहे ते एकनाथ शिंदे यांच्यावरच होणार आहेत. त्यामुळे या सगळ्यांमध्ये भारतीय जनता पक्ष सेफ गेम खेळतोय आणि त्यातून एकनाथ शिंदे यांच्या पुढे सगळ्यात मोठ्या अडचणी देखील निर्माण करते अशी देखील चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. या मुद्द्यांच्या आधारावर भारतीय जनता पक्ष एका दगडात अनेक पक्षी मारत असल्याचं बोलल्या जाते. आपण मांडलेल्या मुद्द्यांविषयी तुम्हाला काय वाटतं किंवा या व्यतिरिक्त असे कोणते मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांच्या आधारावर भारतीय जनता पक्ष वेगळे डाव टाकते, याबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.